बंदिस्त आजकाल गोपालन जे चा- करतायत त्यांच्यामध्ये जनावरं वेळेवर, गाई म्हशी वेळेवर माजावर येत नाहीत आणि माजावर आल्या तरी ते मुका माज जास्ती असतो आणि आल्या तरी वेळेवर समजा इन्सेमिनेशन किंवा कृत्रिम गर्भधारणा किंवा वळू यांचाही प्रॉब्लेम असेल तर अशा वेळेला त्या गाई ठ ठरत नाहीत, म्हणजे गाभ धरत नाहीत. तर अशा वेळेला आपल्याला एकतर त्यांचं खाण्याचं काही बदल आहे का, खाण्यामध्ये काही डेफिशियन्सी आहे का, पोषणात डेफिशियन्सी आहे का, ती डेफिशियन्सी दूर करणं पहिलं महत्त्व आणि त्याच्यानंतर उपचार. जर पोषण सगळं व्यवस्थित असेल तर मग थोडक्या ह्याच्यामध्ये उपचारामध्ये हे होऊ शकतं. याच्यासाठी आप आमच्याकडे आपण होमिओपॅथीमध्ये ॲग्नस कॅस्टस नावाचं आपण औषध वापरावं, ज्याच्यामुळे तो वळूला सुद्धा त्याला जर ते प- त्याची प सेक्शुअल पॉवर कमी झाली असेल तर ह्या ॲग्नस कॅस्टसमध्ये त्याचं सेक्शुअल पॉवर रिस्टोर होते, गायींचा माज रेग्युलर होतो आणि जर काही गर्भाशयात इन्फेक्शन वगैरे असेल तर तशा वेळेला त्याला एक फायटोलाका नावाचं औषध जर दिलं तर गर्भाशयाचे सगळे विकार व्यवस्थित होऊन ती मग गाभ धरतोय. आ तरीही एवढं सगळं करून सुद्धा जर ठरत नसेल तर सर्व्हिस किंवा त्या गाईला कृत्रिम रेतन करण्याच्या अगोदर एक दहा मिनिटं बोरॅक्स या नावाचं औषध द्यायचं आणि सर्व्हिस दिल्यानंतर पुन्हा एकदा बोरॅक्स हे दिलं तर ह्या गाईचे गर्भधारणाचे पर्सेंटेज नक्की वाढल्याशिवाय राहणार नाही. तरी आपण या बाबतीत प्रयत्न करून बघावा.